हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. आणि मी खूप दिवसातून व्हिडिओ घेत आहे, मला वाटतं एक आठवडा झालं, कारण कुणालची ना तब्येत खराब होती. तो आता एक आठवडा झालं स्कूलमध्ये गेलाच नाही, घरी आहे. आणि आता त्याची तब्येत ठीक आहे, तर चला म्हटलं आज व्हिडिओ घेऊया. आणि तुम्हाला आज दिसत असेल व्हिडिओमध्ये कुणाल बघा किती मस्ती करतोय. आणि मागं दोन तीन दिवस ना तो एवढा म्हणजे ही झाला होता की त्याला उठायला सुद्धा ताकद नव्हती अंगामध्ये, एवढा पेकून गेलता, कारण तापच त्याला चार पाच दिवस होता. आता तो छान आहे आणि माझं पण मन छान आहे, तर म्हटलं चला आता व्हिडिओ घेऊया. कारण मुलं वगैरे आजारी असली ना त्यांना काही त्रास होत असला तर मला व्हिडिओ घ्यायचं सुद्धा मन होत नाही, कारण कसं मनच फ्रेश नसल्या व्हिडिओ काय घ्यायचं काय बोलायचं, आणि मुलं आजारी आहेत ते काय दाखवायचं, म्हणून मी व्हिडिओज घेतले नव्हते. आता तो छान आहे, खेळतोय मस्त, सगळीकडे पळतोय. आता म्हटलं व्हिडिओ घेऊया. आणि आज व्हिडिओ घ्यायचं कारण म्हणजे ना आज आमच्या बिल्डिंगमध्ये दीदींच्या घरी त्यांच्या मुलीचा बर्थडे आहे, तर मला तिकडे जायचं आहे डेकोरेशन वगैरे करायला. चला म्हटलं आज काहीतरी कार्यक्रम आहे, व्हिडिओ घ्यायला पण छान वाटतं काहीतरी असलं तर. कुणाल आवाज नको करू. आणि रोजचं आपलं रुटीन वगैरे असतं ना त्याच्यामध्ये व्हिडिओ काय घ्यायचा, तर आज थोडंसं वेगळं आहे, स्पेशल आहे. आणि त्या दीदीने मला बोलवलंय थोडं डेकोरेशन करायला हेल्प कराय, मला तर काही येत नाही, पण चला जाऊया आपण थोडंफार त्यांना हेल्प करूया, त्या मला आयडिया देतील, आम्ही दोघी मिळून डेकोरेशन वगैरे करूया. घरातली म्हणाल तर सगळी कामं आवरल्यात. कुणालचा छान नाश्ता झालाय, माझा पण. अर्णव स्कूलला गेलाय आणि बघूया आता तो कधी येतोय. दोन वाजता, दोन तीन वाजतात, तर आता बारा वाजलेत. मी एक तासभर त्यांना थोडी मदत करतो, त्याच्यानंतर घरातला स्वयंपाक वगैरे बघीन. आणि घरातलं बघा सगळं आवडले, बेडशीट वगैरे क्लीन केल्यात, कंबल वगैरे उन्हामध्ये टाकले, सगळं आवरलंय, फरशी भा झाडू वगैरे सगळं झालंय. चला तर मग जाऊया, तिथे गेल्यानंतर बोलतो. चला जाऊया. सॉक्स घालून घे बाळा, थंडी वाजते. आणि वातावरण ना दोन दिवस झालं पाऊस पण पडला, खूप असा पाऊस पडलाय, वातावरण थंड आहे, बाहेर ऊन पडले पण त्या उन्हाचा काहीच फायदा नाही, कारण थंड तेवढं वातावरण झालं. हा चला सॉक्स घाला, शूज घाला, शूज तिथं पाठीमागं. आणि कुणालला ना मी मध्ये चार पाच दिवस बिलकुल घरातून बाहेरच काढला नव्हता, कारण पाऊस पण होता आणि ह्याला ताप पण होता ना, त्यामुळे तो घरामध्येच होता. आज थोडं मी त्याला बाहेर घेऊन चालले तर बघा किती खुश झालं, कारण त्याला पण ना आतमध्ये चला असं सरळ करा, त्याला पण ना आतमध्ये बसून बसून बोर झालंय, तर आता त्याला थोडं छान वाटते. हा भैया तू चप्पल घातलं ना, सरळ कर ना, पडशील बघ, सरळ घाल. आणि अर्णवचं ना चप्पल घालून आलाय, त्याला चालता पण येत नाही, पण आगाऊपणा असतो नुसता. शिडीवरून पडशील बघ. आणि व्यवस्थित घाल, चल व्यवस्थित घाल. आणि इथंच आहे जवळ, जास्त काही लांब नाही जायचं, समोरच आहे आपल्या. चलो
मैंने तो सोचा है मैं खा ये खुला के जाऊंगी ना कभी बोला था दीदी सोचेगी आज मेरे को।
चल आ जाओ अंदर. दे
अब ये बताओ पर्दे तो ये क्या क्या हिला दे, इस दीवार पे करेगा उधर करो।
हाँ, दीवार पे भी अच्छा लगेगा दीदी.
दीवार पे हिलेंगे नहीं तो टूटे फूटेंगे नहीं।
हाँ, टूटेंगे भी नहीं और उस पे चिपकने के लिए डबल.
और ये पर्दे मतलब उस साइड उस साइड ज्यादा बच्चे हो गए ना तो हिला हिला के तोड़ देंगे।
हाँ हाँ डबल टेप लाया है क्या दीदी?
हाँ दीदी।
हाँ, तो चिपक जाएगा. आणि आता इथं आमचं डेकोरेशन वगैरे करायचं चालूच होतं. आणि जिचा बड्डे आहे ना तिला तिच्या पप्पांनी किचन सेट गिफ्ट केला होता, आदल्या दिवशीच आणून ठेवलं होतं. तर बघा ती किती एक्सायटिंग आहे, मला दाखवत होती की आंटी बघा माझ्यासाठी हे आणलं माझ्या पप्पांनी. त्याच्यामध्ये चमच, प्लेटा ह्या सगळ्या गोष्टी होत्या, गॅस पण होता आणि खूप छान होतं किचन सेट. आणि मुलींना काय हेच म्हणजे आवडतं जास्त करून, पर्स वगैरे किंवा काय. आणि बघा हे चमच वगैरे किती छान आहेत. आणि आता इथं अडकवल्यात तिनं. आणि इथं माझं एका साईडला बलून वगैरे पण फुगवायचं चालू होतं. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू आणि बघूया माझं आज दिवसभराचं रुटीन काय काय आहे.
करना ही पड़ेगा दीदी, और गांठ लगा लेंगे इसमें क्या खिसका लो और खींच लो।
उसको डी का
ये है
देखो डी थोड़ा सा.
कोई नहीं, इसको लगने के बाद में ना चेप से चिपका लो।
आणि फायनली ना अशा प्रकारे आम्ही डेकोरेशन वगैरे केलं होतं. साधं सिंपल, जास्त काय आम्हा दोघींना पण आयडिया नव्हत्या, पण जेवढं आम्हाला जमते ना तेवढं आम्ही केलं. खूप छान दिस म्हणजे दिसत होतं एका साईडला असं भिंतीला. आणि चला आता डेकोरेशन वगैरे तर झालंय, स्वयंपाक बनवूया. थोडंफार अजून राहिले, पण त्यांचे मिस्टर येतील ते म्हणले आम्ही करतो. मी म्हटलं जाते, कारण मला स्वयंपाक बनवायचं, एक वाजलाय. अजून बाकी बलून्स वगैरे आहेत ना ते लावायचे आहे साईडनं, तर चला ते करून घेतील. जेवढं मला शक्य झालं तेवढी मी हेल्प केल्या. तर एक वाजलाय, अर्णव पण येईल आणि कृणालला पण भूक लागेल. तर मी पटापट आता स्वयंपाक वगैरे बनवते. आणि दुपारी आल्यानंतर ना त्याच्यानंतर मी व्हिडिओ काही बनवला नाही. आता संध्याकाळची वेळ आहे, बड्डेला जाण्यासाठी मी तयार झालोय, मुलांना वगैरे पण तयार केलंय. आणि बाकीचं आता इथं मी घरातलं वगैरे आवरत होतो. आणि हा व्हिडिओ घेतलेला मला माहीत पण नाही, हा व्हिडिओ अर्णवनं घेतला होता. मी माझं आपलं कामाच्या गडबडीत होते, सगळे कामं वगैरे आवरायचे माझं चालूच होतं एका साईडला. आणि आता इथं बघा कुणालची पण मध्ये आधी मस्ती वगैरे चालू आहे. मी दोघांना म्हणते चला जाऊया, आपल्याला लेट होईल. आणि छान असं सगळे तयार झाले. चला तर आणि चला आता बड्डेला जाण्यासाठी रेडी झालोय. कुणाल, अर्णव सगळे आम्ही छान रेडी झालोय. कुणालची अजून मस्तीच चालू आहे. अर्णवला ना थोडंसं पाणी प्यायचं आहे, तर मी पाणी गरम करत ठेवलंय. चला त्याला पाणी वगैरे देते.
आणि जाऊया. आणि आज स्वेटर नाही घातलं कारण जास्त लांब नाही जायचं, जवळच आहे. आणि म्हटलं चला राहून दे आजच्या दिवस. ए बाळा घे पाणी, चल पिऊन घे पाणी. चला तर जाऊया तिथं, गेल्यानंतर बोलते. चला चला पटपट. आणि आता आम्ही इथं जिथं बर्थडे पार्टी आहे ना तिथं पोहोचलो होतो. इथं पण अजून थोडीफार तयारी सुरूच होती, अजून झालीच नव्हती. आणि मी त्या दिदींना आता थोडीफार हेल्प करत आहे. टेबल आहे ना तो सजवायचा आहे, ज्याच्यावरती केक वगैरे ठेवायचा आहे तो. आणि त्याला आम्ही अशा प्रकारे इथं सजवत आहे. बर्थडे झाला ना मग येतात सगळेजण. हाँ ठीक है, आर्यन को बता दो.
प्राची कितना मिठाई खाएगी?
ये पहले खाएगी फिर खिलाएगी.
Happy birthday Prachi.
नहीं बलून मत दे.
To you, happy birthday to you,
रखना दो प्राची को.
happy birthday to you.
आणि चला आता बर्थडे पार्टी वगैरे झाली, मी आलो घरी. मुलांचे आता कपडे वगैरे चेंज केल्यात. बघूया आता काय खातायत का. दोघं पण काही खायला नको म्हणतायत. मी भात वगैरे बनवून गेलतो तिथे, ते पोट भरून खाऊन आल्यात. आणि घरात सांगून गेलतो की कोल्ड्रिंक वगैरे पिऊ नका कारण वातावरण खराब आहे. पण तिथे गेल्यानंतर मुलं काय ऐकलं नाही, दोघांनी कोल्ड्रिंक पिले. आता बघूया सर्दी खोकला होईल, त्याचं टेन्शन असं तर आहेच त्यांना, पण आणखी वाढायला नको, टेन्शन येतं. आणि चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. ह्याच्यानंतरचा व्हिडिओ मी उद्या कंटिन्यू करते. माझं उद्या संडेचं रुटीन काय काय बघूया.
चला तर मग तुम्हा सर्वांना गुड नाईट, बाय बाय.
आणि त्याच्यानंतर मुलांना मी जेवायला वगैरे दिलं, थोडं थोडं खाल्लं दोघांनी, जास्त काही खाल्लंच नाही. आणि आता झोपायची वेळ आहे. तर बघा इथं आमचा आता मस्त आराम करायचं टायमिंग आहे. अर्णव तर झोपलाच होता, कारण अर्णव दिवसा झोपत नाही ना, त्यामुळे त्याला खूप कंटाळा येतो. कुणाला स्टोरी ऐकायची होती, तर आजकाल रोज संध्याकाळी त्याला स्टोरी वगैरे आवडते, म्हणजे लागतेच. स्टोरी ऐकल्यानंतरच तो झोपतो. तर आता मी त्याला स्टोरी वगैरे सांगेन. एका साईडला टी व्ही चालू होती, त्यामुळे मी म्यूट केला आहे आवाज. तर चला तर मग व्हिडिओ मी इथंच संपवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. Okay, bye.